नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी गिफ्ट, दोन्हीमुळे पगारात मोठी वाढ होणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. दिवाळी म्हणजे प्रकाश आणि आनंदाचा सण, मात्र यावर्षी सण केंद्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी अधिकच खास ठरणार आहे. सरकारने घेतलेल्या दोन मोठ्या निर्णयांमुळे त्यांच्या पगारात थेट परिणाम होणार आहे आणि आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा आणि महागाई भत्त्यात वाढ या दोन्ही घोषणांमुळे पगार आणि पेन्शन दोन्हीमध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. आठवा वेतन आयोगाचा निर्णय. केंद्र सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठवा वेतन आयोग गठीत होणार असल्याचे स्पष्ट केले होते. सूत्रांच्या माहितीनुसार दिवाळी 2025 पूर्वी याचे टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित केले जातील आणि समिती स्थापन होऊ शकते. 1. या पॅनेलमध्ये 6 सदस्य असतील. 2. अहवाल देण्याची मुदत 15 ते 18 महिने असू शकते, मात्र यावेळी 8 महिन्यात काम पूर्ण होण्याचे लक्ष्य ठेवले जाऊ शकते, ज्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून शिफारसी लागू करता येतील. 3. आयोगाचा मुख्य मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो 1.92 ठेवण्याचा अंदाज आहे. याचा अर्थ बेसिक पगार जवळजवळ दुप्पट होऊ शकतो. 4. पगारातील वाढीसोबत पेन्शन आणि इतर भत्त्यातही मोठा परिणाम होईल. महागाई भत्ता वाढ. 1. दिवाळीपूर्वी सरकार जुलै ते डिसेंबर 2025 कालावधीसाठी DA वाढ जाहीर करेल. 2. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 55% आहे. 3. जानेवारी ते एप्रिलमधील AICPI आकडेवारीनुसार तो 58%पर्यंत गेला आहे. 4. त्यामुळे किमान 3% वाढ निश्चित मानली जात आहे. 5. ही वाढ फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. पगारावर नेमका काय परिणाम? उदाहरणार्थ, एखादा कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 50,000 रुपये असल्यास 55% DAवर त्याला 27,500 मिळतो. 58% DAवर तो 29,000 होईल. म्हणजे दर महिन्याला 1,500 आणि वर्षभरात जवळजवळ 18,000ची वाढ. जर आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या तर पगारातील वाढ आणखी मोठी होईल. जानेवारी 2026 पर्यंत DA 61%पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. इतिहासातील वेतन आयोग. सहावा वेतन आयोग 2006 मध्ये स्थापन झाला, 2008 पासून अंमलात आला. सातवा वेतन आयोग 2014 मध्ये स्थापन झाला, 2016 पासून अंमलात आला आणि आठवा वेतन आयोग 2025 मध्ये स्थापना अपेक्षित आहे आणि 2026 पासून अंमलबजावणीची शक्यता. दर सुमारे 10 वर्षांनी वेतन आयोग असल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात व पेन्शन रचनेमध्ये मोठे बदल झाले आहेत. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा. प्रत्येक वेतन आयोगाच्या घोषणेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षा वाढतात. पगारवाढीचा परिणाम केवळ खर्चावर नाही तर मुलांचे शिक्षण, घराचा अंदाजपत्रक, बचत यावरही होतो. दिवाळी बोनससह DA वाढ आणि वेतन आयोगाची बातमी मिळाल्यास सणाचा उत्साह दुप्पट होणार आहे हे निश्चित आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.